कालपासून अचानकपणे कोसळत असलेल्या प्रचंड पावसामुळे सांगली इथला मंगळवार बाजार सटाले मळा या चौकामध्ये प्रचंड पाणी तुंबून मैला मिश्रित ड्रेनेजचं पाणी नागरिकांच्या घरांमध्ये शिरलं. एकाच जोरदारपणे झालेल्या पावसामुळे सांगली मिरज आणि कुपवाड शहरामध्ये ठिकठिकाणी तळ्याचं स्वरूप निर्माण झालं. गेल्या कित्येक वर्षांपासून पावसाच्या पाण्याचा निचरा आणि ड्रेनेजचं आणि गटारीचं सांडपाणी आदी नियोजनामध्ये महापालिकेनं केलेला ढिसाळपणा आणि अक्षम्य दुर्लक्ष, नियोजनाचा अभाव यामुळे जोराचा पाऊस झाला की संपूर्ण सांगली मिरज कुपवाडमध्ये तळ्याचं स्वरूप निर्माण होतं. ओढ्या नाल्याप्रमाणे मध्यवस्तीत पाण्याचा प्रचंड प्रवाह सोबतच ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी वाहू लागतं. याला जबाबदार कोण? या पर्जन्यवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पाण्याच्या प्रवाहाला योग्य दिशा देऊन सांगली मिरज कुपवाड शहरातल्या नागरिकांची सुटका होणार का? माननीय आयुक्त, प्रशासकीय अधिकारी या बाबतीत योग्य ते नियोजन करू शकतील का? अशा असंख्य प्रश्नांचा भडीमार परिसरातल्या नागरिकांमधून होत आहे.